नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीसच्या जागतिक नवोन्मेष निर्देशांक G I I global innovation इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी अडतीसावा क्रमांक आहे. कशामध्ये? जी I I मध्ये, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये, जागतिक नवोन्मेष निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर अडतीसावा क्रमांक आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्यातील सूरजपूर जिल्ह्याने पंच्याहत्तर ग्रामपंचायतींना बालविवाह मुक्त पंचायती म्हणून घोषित केलेलं आहे? खूप चांगली गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्यातील या ठिकाणी सूरजपूर जिल्ह्याने पंच्याहत्तर ग्रामपंचायतींना बालविवाह मुक्त पंचायती म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. तीन चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. बालविवाह मुक्त छत्तीसगड अभियान दहा मार्च दोन हजार चोवीस ला सुरू करण्यात आलेलं होतं. या मोहिमेला विशेष म्हणजे युनिसेफचे समर्थन होतं. UNICEF U N I C E F याचा फुल फॉर्म काय? United Nations International Children's Emergency Fund. मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय बाल आपत्कालीन निधी. ठीक आहे, ज्याची स्थापना अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला झाली. न्यूयॉर्कमध्ये मुख्यालय आहे आणि वर्तमानमधील कार्यकारी संचालक आहेत कॅथरीन एम रसेल असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, तर कोणत्या जिल्ह्याने? सूरजपूर जिल्ह्याने. किती ग्रामपंचायतींना? पंच्याहत्तर ग्रामपंचायतींना बालविवाह मुक्त पंचायती ग्रामपंचायत म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. ठीक आहे, राज्य कोणतं येतं? तर छत्तीसगड, ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्वाचे धरण गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जातो, स्टार मार्क करून ठेवून घ्या.
आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर हिमांशू कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर हिमांशू कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. डॉक्टर हिमांशू कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. यांच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ज्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या. हा पुरस्कार पाणी, सांडपाणी आणि विलवनीकरण या क्षेत्रांतील महत्त्वपूर्ण कामासाठी दिला जातो. डॉक्टर हे जे काही हिमांशू कुलकर्णी आहेत यांना पाणी व्यवस्थापन क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार दर दोन वर्षांनी दिला जातो आणि कुलकर्णी हे हा पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय शास्त्रज्ञ ठरलेले आहेत. डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना या पुरस्कारासोबत पंचवीस हजार यू एस डी म्हणजेच सुमारे बावीस लाख रुपये रोख रक्कमही या ठिकाणी मिळालेली आहे. आणि शेवटचा पॉईंट, हा एक प्रतिष्ठित पुरस्कार मानला जातो जो पाणी पुरवठा आणि स्वच्छतेच्या क्षेत्रामध्ये विकसनशील देशांतील लोकांचे जीवनमान सुधारणाऱ्यांना या ठिकाणी दिला जातो. क्लिअर? तर पुण्यातील आहेत, भूजल तज्ज्ञ आहेत, डॉक्टर हिमांशू कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे आणि आंतरराष्ट्रीय जल पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच झालेले जे काही या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये प्रदान करण्यात आलेले जे काही पुरस्कार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातील योगदानाबद्दल वेगवेगळ्या व्यक्तींना, त्या व्यक्तींवरती आपण एकदा चर्चा करूया. दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना, दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार लीला अबोलेला यांना, त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पंडित भीमराव पांचाळे यांना, अन्न आणि शांततेसाठीचा पहिला जागतिक एम एस स्वामीनाथन पुरस्कार डॉक्टर आरेनारे यांना, दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार एज्युकेट गर्ल्स एन जी ओला, प्रो व्ही के गोकाक पुरस्कार आनंद व्ही पाटील यांना, दोन हजार पंचवीसचा Camel International Award Yunus Ahmad यांना, दोन हजार पंचवीसचा A S M E Holly पुरस्कार बाबा कल्याणी यांना, तर आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक वन निधीमध्ये कोणता देश पहिला गुंतवणूकदार देश बनलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. जागतिक स्तरावर धोक्यात असलेल्या जंगलाचे संवर्धन करण्यासाठी प्रस्तावित केलेली ही एक बहुपक्षीय निधी यंत्रणा आहे, जागतिक वननिधी, आणि याच्यामध्ये जागतिक स्तरावर धोक्यात असलेल्या जंगलाच्या संवर्धनाला पाठिंबा देण्यासाठी प्रस्तावित केलेल्या बहुपक्षीय निधी यंत्रणेमध्ये गुंतवणुकीची घोषणा करणारा ब्राझील हा पहिलाच देश ठरलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ब्राझीलबद्दल सांगायचं म्हटलं तर कोणत्या खंडामध्ये हा देश येतो? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये हा देश येतो. अध्यक्ष आहेत लुईज इन्साओ लुला दा सिल्वा. राजधानी आहे ब्राझिलिया. चलन वापरलं जातं ब्राझिलियन रिअल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, सुमन सखी हा जो काही चॅटबॉट आहे तो कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एम पी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेला हा चॅटबॉट आहे. चॅटबॉटचं नाव काय आहे? सुमन सखी चॅटबॉट. काय आहे? तर ए आयच्या मदतीने गर्भधारणेपासून मासिक पाळीच्या समस्यांपर्यंत महिलांच्या आरोग्याच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला एक या ठिकाणी डिजिटल इनिशिएटिव्ह आहे. डिजिटल दीदी या नावाने देखील ओळखल्या जाणाऱ्या या चॅटबॉटचे उद्दिष्ट ग्रामीण आणि दुर्गम भागातील महिलांना, विशेषतः ग्रामीण भागामध्ये चोवीस तास हिंदीमध्ये विश्वासार्ह आरोग्य माहिती देऊन सक्षमीकरण करणे या उद्देशाने या ठिकाणी हे सुरू करण्यात आलं आहे सुमन सखी चॅटबॉट. कोठे? मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत या ठिकाणी मंगुबाई छगनबाई पटेल, तर राजधानी आहे भोपाळ. आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मोरोक्को हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प मोरोक्को या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही मग प्रथम प्रथम घटना आहेत त्याच्यावरती देखील चर्चा करूया. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये एटीएम असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे पहिलं राज्य केरळ. पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये. पहिल्या परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटरचे उद्घाटन युएईमध्ये. जगातील पहिले सिरेमिक कचरा पार्क उत्तर प्रदेशमध्ये. देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य केरळ. बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी. तर भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प ब्राझीलमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह कोणत्या तारखेपासून साजरा केला जात आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सतरा ते तेवीस सप्टेंबर. बरोबर, तर कालपर्यंत सतरा ते तेवीस सप्टेंबर दरम्यान पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. आठवडाभर चाललेल्या या मोहिमेचा उद्देश काय होता? तर आरोग्य सेवा व्यावसायिक, नियामक, संशोधक आणि जनतेला सरलीकृत डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे प्रतिकूल औषध प्रतिक्रिया सक्रियपणे नोंदवण्यासाठी संवेदनशील करणे या उद्देशाने या ठिकाणी हा पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह साजरा करण्यात आला आहे सतरा ते तेवीस सप्टेंबर दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Democracy's Heartland Inside the Battle for Power in South Asia नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एस वाय कुरेशी असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, आपण एक लवकर एक सेपरेट व्हिडिओ तयार करू ज्याच्यामध्ये जे काही नवनवीन पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत आणि त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये व्हिडिओ तयार करू, फक्त पुस्तक आणि लेखकावरती. ठीक आहे, पुस्तकाचं नाव परत एकदा लिहून घ्या, Democracy's Heartland Inside the Battle for Power in South Asia असं या पुस्तकाचं नाव आहे आणि पुस्तकाचे लेखक आहेत एस वाय कुरेशी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, राजस्थान राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये लिथियमचा मोठा साठा या ठिकाणी आढळलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नागौर नावाचा जिल्हा आहे. कोणता? तर नागौर नावाचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्याच्या अंतर्गत या ठिकाणी राजस्थान राज्याच्या अंतर्गत लिथियमचा मोठा साठा रिझर्व्ह या ठिकाणी आढळून आलेला आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए नागौर जिल्हा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, कोणत्या राज्याच्या अंतर्गत सापडलेला आहे? तर या ठिकाणी राजस्थान राज्याच्या अंतर्गत. तर राजस्थानबद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मुकुंदरा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि चार महत्त्वाचे धरण बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, गौरंगलाल दास कोणत्या देशामध्ये भारताचे राजदूत बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक डी कोरिया प्रजासत्ताक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, पटना हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी न्यायमूर्ती पवनकुमार भीमप्पा बजंथारी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? न्यायमूर्ती पवनकुमार भीमप्पा बजंथारी असं त्यांचं नाव आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पटना उच्च न्यायालयाचे शेहेचाळीसावे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त केलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून कोणत्या चित्रपटाची निवड झालेली आहे? शंभर नाही दोनशे टक्के हा प्रश्न विचारला जाणार. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी होम बाउंड. काय? होम बाउंड असं या चित्रपटाचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय समान वेतन दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला साजरा करण्यात आलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठरा सप्टेंबरला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय समान वेतन दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. या दिवसाचा मुख्य उद्देश समान कामासाठी पुरुष आणि स्त्रिया यांना समान वेतन मिळावे यावर जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे आणि वेतनातील लैंगिक तफावत कमी करणे हा याच्या मागचा प्रयत्न असणार आहे. आणि याच्यासाठी दरवर्षी अठरा सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय समान वेतन दिवस म्हणून साजरा करतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, मोहनलाल यांची टिंबटिंब या वर्षासाठी दादासाहेब फाळके पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस की दोन हजार चोवीस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.